आज माझ्यासोबत आहेत अकोला जिल्हा युती भाजपाच्या नेत्या की ज्यांनी गेल्या दोन ते तीन महिन्यापूर्वी म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी आपल्या पदाचा राजीनामा पक्षश्रेष्ठीकडे दिला होता आणि त्याच्यातून हे म्हटलं होतं की जो उमेदवार विधानसभेसाठी या ठिकाणी दिला जाईल त्याच्याऐवजी दुसरा उमेदवार देण्यात यावा तर आम्ही सर्व काम करू किंवा आम्हाला ते लायक असतील. आणि जो सध्याचा उमेदवार म्हणजे सध्याचे आमदार प्रकाश भारसाकळे हे आमच्या योग्यतेचे नाहीत किंवा यांना आम्ही मतदान करणार नाही या असा आशय देऊन त्यांनी आपला पक्षाकडे राजीनामा दिला होता. पण तेव्हा पक्षश्रेष्ठींनी त्यांचा राजीनामा मंजूर केलेला नाही आणि राजीनामा मंजूर केला नाही, निवडणुका झाल्या, निवडणुकीमध्ये जे पराजय ज्या व्हायचा तो झाला आणि त्यामध्ये प्रकाश भारसाकळे निवडून आले. आणि निवडून आल्यानंतर प्रकाश भारसाकळे यांना काय सुचलं किंवा काही नेत्यांनी, स्थानिक नेत्यांनी काय यांना काय सुचलं की त्यांनी या यांच्यासह जवळपास एक डझन नेत्यांचे भाजपाच्या कार्यकर्त्यांची एक यादी पक्षश्रेष्ठीकडे देऊन त्यांना निलंबन केलेलं आहे आणि ही बातमी मध्यंतरी वृत्तपत्रात आलेली आहे. त्यामुळे माझ्यासोबत ज्या चंचलताई पितांबरवाले आहेत या या बाबतीत सांगतील की ताई, आपल्याला आपण राजीनामा दिल्यानंतर तो पक्षाने नामंजूर केला किंवा मंजूर नाही केला आणि तुम्हाला नेमकं पक्षातून काढून टाकल्याच्या बातम्या आल्या आणि त्यावर आपण संतप्त झाल्या, याच्या मागची काय भूमिका आहे किंवा आपण काय संतप्त झाल्यात?
सर्वप्रथम तर जेव्हा उमेदवारी घोषित होणार होती या दोन हजार चोवीस ची, तर जे आमदार आहेत प्रकाश भारसाकळे हे भरपूर थकलेले आहेत आणि इतकं त्यांना म्हणजे त्यांच्या ऐकायला येत नाही, बोलायला त्रास होते.
बरं, हम्म बरोबर, हो हो, हम्म हम्म
आणि आता तुम्ही मधात मध्यंतरी बघितलं असेल की सभा असो, कार्यक्रम असो, छोटे मोठे मिटिंग असो, तर त्याही मिटिंगामध्ये ते झोपतात, म्हणजे त्यांना झोप येते.
हम्म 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 हो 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 हो
तर या या सगळ्यांमुळे की आमचं असं म्हणणं होतं की अकोट विधानसभा हा कुठेतरी मागामागे चालला आहे, म्हणजे पुढे जायला पाहिजे तर तो मागे खेचत चाललेला आहे.
बरोबर, हम्म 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 हम्म
त्या दृष्टिकोनाने तर जे काही बीजेपीचेच काही नेते होते, वरिष्ठ, ज्येष्ठ, कनिष्ठ जे काही होते, त्या सगळ्यांचं म्हणणं होतं की अकोट विधानसभाला स्थानिक उमेदवारच द्यावा.
हम्म हम्म बरं, म्हणजे प्रकाश भारसाकळे स्थानिक उमेदवार नाहीत का मग?
तर स्थानिक नाही, हे प्रकाश भारसाकळे दर्यापूर रहिवासी आहेत.
बरं,
आता त्यांना म्हणजे स्थानिक उमेदवारावर खूप प्रचंड म्हणजे लोकांचा रोष होता की आम्हाला पार्सल नको आहे, आम्हाला पाहिजे तर स्थानिक उमेदवारच पाहिजे.
बरोबर, हम्म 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 हम्म
त्या अनुषंगाने मी देवेंद्र फडणवीस यांना यांची भेट सुद्धा घेतली की बा आमच्या अकोट विधानसभामध्ये बरेचशा लोकांचं आणि पदाधिकाऱ्यांचं जे कार्यकर्ते आहेत त्या सगळ्यांचं म्हणणं होतं की आम्हाला स्थानिक उमेदवार हवा आणि आमचं अकोट विधानसभासाठी की जो चांगला काम करू शकते, जो बळकट असेल शरीरानं म्हणा, डोक्याने म्हणा की
बरं, हम्म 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 बरं, राजकीय दृष्ट्या हम्म हम्म
राजकीय दृष्ट्या, त्या अनुषंगाने आम्हाला उमेदवार हा सामान्य कार्यकर्त्याचा ऐकणारा हवा, त्यांना ऐकायलाच येत नव्हतं.
बरोबर बरोबर. <laughs> हो हो.
मग त्या अनुषंगाने आम्ही देवेंद्र फडणवीस यांना विनंती केली की बा साहेब, आम्हाला हा उमेदवार नको आहे, आता आम्हाला बदलून देण्यात यावा.
हम्म हम्म हम्म. बदलून देण्यात बरं.
पक्षात कोणाला आता पक्षा बीजेपी पक्षात असे भरपूर ज्येष्ठ लोक आहेत ना की जे कितीतरी वर्षापासून भाजपा पक्षाचं काम करतात, तर त्यांना एक एक वेळा चान्स द्यायला पाहिजे होता.
हो हो. पक्षाचं काम कसं बरोबर. हम्म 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 हम्म.
तर ते तसं न करता परत त्यांनाच तिकीट देण्यात आले.
बरं.
त्यांना तिकीट देण्यात आल्यानंतर मी त्यांना ज्या दिवशी तिकीट घोषित झाली त्याच्या दुसऱ्याच दिवशी माझा राजीनामा होता.
बरं.
सेकंड डेलाच मी राजीनामा दिला आणि आपले चंद्रशेखर बावनकुळे प्रदेश अध्यक्ष होते त्यांच्याकडे पाठवण्यात आला, सीएमला डीसीएमला म्हणजे मेल करण्यात आलं.
हम्म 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 हम्म. हो हो. हो. बरं.
आता त्यांनी पाहिला नाही पाहिला हे माझा प्रॉब्लेम नाही आहे.
बरोबर. हम्म हम्म
त्यांचे जे असतील
हम्म हम्म
पीए म्हणा ते तेवढे अलर्ट नसतील तर त्याचा माझा दोष नाही आहे.
वगैरे वगैरे. हम्म हम्म. बरोबर.
आणि माझा राजीनामा जरी त्यांनी पाहिला नसेल तर असे भरपूर पेपरमध्ये बातम्या सुद्धा होत्या, प्रसिद्ध झाल्या होत्या की बा चंचल पितांबरवाले यांचा राजीनामा आहे.
हम्म हम्म. अच्छा, म्हणजे बातम्या सुद्धा प्रसिद्ध झाल्या होत्या. हम्म. राजीनामा. हा हा हा.
मग राजीनामा प्रसिद्ध झाला. आता म्हणजे मला माहिती आहे की यांनी हेतू पुरस्पर हे केलेला आहे,
हम्म हम्म. म्हणजे तुमच्या तुम्हाला निलंबनाची जी बातमी आहे या मध्यंतरी झळकल्या त्या खऱ्या अर्थाने तुम्ही राजीनामा दिला होता, तर ते न हे करता, त्याची अंमलबजावणी न करता तुम्हाला बदनाम करायचं, राजकीय प्रतिमा मलिन करायची, हाच उद्देश होता का मग या लोकांचा?
दिलेला आहे. त्यांचा हाच उद्देश होता की कारण की त्यांना माहित आहे की मी बरेचसे लोकांची कामं करते, कोणाचं काम मी कधी कुठं अळू देत नाही.
बरोबर.
आणि एकतर ते म्हणतात ना कोणाचं वर्चस्व कोणाला सहन होत नाही, पण तो भाग वेगळा आहे.
हम्म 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 हम्म. हम्म हम्म हम्म.
लोकांचं आणि जनतेचं काम करणं हे काही आपण बघत नाही.
बरोबर.
कोणी सर्वसामान्य जर जनता आपल्यापर्यंत येत असेल त्याच्या त्याला सुद्धा माहित आहे की आपलं काम इथं होते.
हम्म हम्म. बरोबर.
आपण ते अं, निस्वार्थपणे आजपर्यंत मी करत आली.
हो हो हो.
तर आता त्यांना कुठेतरी माझं वर्चस्व खटकत असेल किंवा काही असेल तर मुद्दाम जर मी राजीनामा दिल्यावरही पेपर पेपरमध्ये प्रसिद्ध बातम्या झाल्यावरही माझा माझा हेतू पुरस्पर हे नाव टाकतात, तर माझी राजकीय प्रतिष्ठा जी आहे ते मलिन करण्यासाठी किंवा माझा अपमान करण्यासाठी.
हम्म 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 हम्म. बरोबर. हम्म हम्म हम्म.
आता समाजामध्ये बरेचसे लोक मला विचारत होते की बा मॅडम त्यांनी आणि एक जो शब्दप्रयोग त्यांनी केला म्हणजे तो सुद्धा त्यांनी हेतू पुरस्पर केला की हकालपट्टी करण्यात आलेली आहे.
हम्म हम्म. अच्छा. हा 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 हा.
तर हकालपट्टी वगैरे असं तर काही नाही आहे.
हो, तुम्ही स्वतःहूनच त्यांना दिले केलं.
मी स्वतःहूनच दोन महिन्यापूर्वीच त्यांना राजीनामा दिलेला आहे आणि पेपरला बातम्या सुद्धा झालेली आहे, याचे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत.
बरोबर. हम्म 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 हम्म.
तर माझं एकच म्हणणं आहे की यांनी जे काही प्रकाश भारसाकळे यांनी किंवा जे आमचे पत्रामध्ये लिहिलेलं आहे की स्थानिक अध्यक्ष मंडळांनी हे केलं, तालुका अध्यक्ष आमचे ते राजेश रावणकार आणि हरीश टावरी यांनी येणारं जे नगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहे, त्याच्या भीतीपायी किंवा काय कारण कारण असतील याच्या मागे ते मला माहिती नाही आहे, पण एवढं नक्की आहे की त्यांनी हे सर्व जे काही केलेलं आहे हेतू पुरस्परच केलेलं आहे.
हम्म हम्म. हा हा हा. हम्म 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 हम्म. बरोबर बरोबर. हम्म हम्म केलं केलेलं आहे. मध्यंतरी तुम्हाला तुम्ही सुद्धा पक्षाला अशा पद्धतीने की बुवा आमच्या याच्यामुळे माझी समाजाची प्रतिमा मलिन झाली म्हणून त्यांच्यावर काही दावा टाकणार असं काही पत्रव्यवहार तुम्ही केला होता?
हो, कारण की आता बघा म्हणजे त्यांनी पूर्ण महाराष्ट्रभर तो पत्र जो होता की हकालपट्टी केली, जर मी राजीनामा दिली तर पहिली गोष्ट तर हकालपट्टीचा विषयच नाही आहे.
हम्म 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 नाही येत, बरोबर.
मी पदाचा राजीनामा नाही दिला, मी सदस्यत्वाचा राजीनामा दिला.
बरोबर.
आणि माझ्या राजीनामाच्या पत्रामध्ये असं लिहिलेलं आहे की मी सदस्यत्वाचा राजीनामा देत आहे आणि हा राजीनामा तुम्ही मंजूर करा करा किंवा अन्यथा नका करू, मी पुढील माझ्या राजकीय वाटचालीस मोकळी आहे.
हम्म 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 बरोबर.
हे जर मी क्लिअर कट त्या पत्रामध्ये दिलेलं आहे तर यांना निलंबन करण्याचं कामच नव्हतं.
हम्म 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 काही प्रश्न येत नाही.
तर आता मी मानहानीचा दावाही त्यांच्यावर करणारच आहे, येणाऱ्या काळात ते तुम्हाला माहीतच पडेल.
हा करणार असंच. हो बरोबर.
आणि दुसरी गोष्ट, जर यांनी या सात दिवसात माझी माफी नाही मागितली तर मी जे आमचे अं, तालुका अध्यक्ष रावणकार आहेत आणि शहर अध्यक्ष हरीश टावरी यांच्या घरासमोर अं, खाली बजाव निषेध मोर्चा काढणार आहे.
हम्म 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 हा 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 हो बरोबर आहे. मध्यंतरी काल मॅडम या तुमच्या अकोट शहरामध्ये काही एक मोठासा कार्यक्रम झाला, काही सत्कार वगैरे काहीतरी असा कार्यक्रम होता, त्यावेळेस पोलिसांनी एक तुम्हाला नोटीस दिली होती की ज्यामध्ये तुमच्याकडून काहीतरी अनुचित प्रकार होईल आणि तो जर काही घडला तर त्याला आपण जबाबदार असं पोलिसांनी म्हटलेलं.
आता यांनी हेतू पुरस्पर निलंबनाची कारवाई तर केलीच, पण त्यांनी परत म्हणजे बघा आता इतकं चालू असतानाही सुद्धा त्यांनी परत माझ्या माझी म्हणजे प्रतिष्ठेला मानहानी पोचेल तर परत त्यांनी ते काम केलेलं आहे.
बरोबर. हम्म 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 हम्म
पोलिसांचा दबाव माझ्यावर आणण्याचा प्रयत्न त्यांनी केला.
हम्म हम्म हम्म
पोलीस माझ्या घरी पाठवली.
हम्म
आदल्या दिवशी माझी चौकशी झाली की तुम्ही हे जे शाई फेकण्याचा प्रकार आहे तुम्ही हे करणार आहे का, हे मी मुळीच करणार नव्हती, असं माझं स्टेटमेंट कुठेही नव्हतं.
हो हो हा हा बरोबर. नाही बरोबर.
माझं जे पत्र मी पोलीस स्टेशनला दिलं होतं ते निषेध मोर्चाचं होतं.
हो हो
तर हे परत त्यांनी माझ्या प्रतिष्ठेला अं, अपमान अपमानित झाली पाहिजे किंवा आता दबाव आणण्याचा त्यांनी माझ्यावर जो हा बालिश प्रयत्न केला हेही मी फेटाळून लावणार आहे.
हम्म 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 दबाव हम्म प्रयत्न केला. हम्म तर एवढं सगळं तरी काल तुम्ही त्या कार्यक्रमाला होता, कार्यक्रमाला होता, तुम्हाला सुद्धा तुमच्या बाजूबाजू पोलिसांचा गराडा होता, आमदारांच्या बाजूने गराडा होता.
अरे म्हणजे मला काल म्हणजे ते पाहून मला असं कळलं की आमदार ते नाही आहेत, आमदार मी आहे.
बर.
कारण की त्यांना इतकी भीती होती की मी काहीतरी तिथे करेल, तर असं समजा पाच सहा कॉन्स्टेबल, एक पी एस I आणि एक ए एस I अशी त्यांना सिक्युरिटी तिथे दिलेली होती आमदार साहेबांना.
हम्म हम्म हा हा हम्म बर. हम्म हम्म हम्म
आणि त्यांना कारण की आमदार साहेबांचं मी मध्यंतरी स्टेटमेंट ऐकलं होतं की हरीश टावरीला ते म्हणाले होते की हरीश शेठ डरने का काम नाही, अपने साथ में पहलवान है.
हा.
मग पहलवान यांचे शासनाचे कर्मचारी आहेत का?
हा, हा, हा. हा, म्हणजे सरकारी प- पोलीस यंत्रणा आणि पैलवान म्हणून.
सरकारी पोलीस यंत्रणाचे ते हे घेऊन राहिले, हे पहलवान आहेत का त्यांचे?
हम्म, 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 बरोबर.
हे त्यांनी सिद्ध करावं. आता येणाऱ्या काळात तर मी ते पण आता पुढे आणणारच आहे हळूहळू.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म,
त्यांनी जर माफी मागितली नाही माझी माझी मानहानीचा तर दावा मी शंभर टक्के ठोकणारच आहे.
हम्म. हा. बरोबर.
किशोर मांगटे पाटील, आमदार भारसाकळे, राजू रावणकर आणि हरीश टावरी यांच्यावर.
हा. हम्म, हम्म. बर. एकंदरीत अकोट मतदार विधानसभा मतदारसंघामध्ये ताई सांगतात त्याप्रमाणे अशा पद्धतीने एका ज्येष्ठ श्रेष्ठ आमदारांनी किंवा वयोवृद्ध आमदारांनी की ज्याला इतक्या वर्षांनी भारतीय जनता पक्षासारख्या शुद्ध पक्षामध्ये असणाऱ्या एका आमदारांकडून एका महिलेचं खऱ्या अर्थाने कर्तव्यदक्ष महिला, समाजकार्यात आणि पक्षकार्यामध्ये अग्रेसर असणाऱ्या या महिलेचा जो मानभंग त्या ठिकाणी केला, त्यामुळे निश्चितच चंचलताईमध्ये असंतोष आहे आणि हा असंतोष आगामी काळात सुद्धा असाच उफळत येईल असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे ताई, महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने महिलांच्या बाबतीत भारतीय जनता पक्षामध्ये मागील सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना केली आणि त्या योजनेचा प्रचंड असा फायदा विधानसभेमध्ये तुमच्या उमेदवारांना झाल्याचं सगळे सांगितलं जाते आणि एकंदरीत त्यामुळेच महाराष्ट्रामध्ये मोठ्या संख्येनं सरकार आपलं आलं असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे एकीकडे मुख्यमंत्री म्हणतात की माझी लाडकी बहीण आणि तुमच्यावर हा जो अन्याय झाला याच्यावर काय सांगता येईल?
आता एकीकडे ते म्हणतात की आता मला तर असं वाटत आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण हे फक्त म्हणण्यापर्यंतच राहिलेलं आहे.
बरं.
हे जे इलेक्शन होतं दोन हजार चोवीसचं, त्यांनी फक्त लाडक्या बहिणींचा वापर करून घेतलेला आहे.
हम्म.
आता वापर त्यांनी केला आणि आता अकोटमध्येच आता हे जे काही प्रकरण गाजत आहे की हकालपट्टीचं वगैरे, तर त्यामध्ये माझं नाव टाकून एका मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणीला डिवचण्याचं कामच भारतीय जनता पार्टीचे आमदार आणि पदाधिकारी करत आहेत.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हो, हो, हो. हम्म. करतायत, हो.
तर देवेंद्र फडणवीस पर्यंत जर ही तक्रार गेली असेल किंवा हे जे बातम्या प्रसिद्ध होत असेल हे त्यांच्यापर्यंत गेली असेल तर देवेंद्र फडणवीस यांच्यावर काही ना काही ते तोडगा मला असं वाटते की ते काढतीलच.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. काय केलं?
पण मुख्यमंत्र्याच्या लाडकी बहीण म्हणून अकोट तालुक्यात फक्त त्या महिलांचा फायदा नका घेऊ, की त्यांना पण मान सन्मान द्या.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि दुसरी एकीकडे म्हणतात की भारतीय जनता पार्टी हे शिस्तप्रिय पार्टी आहे शिस्त आणि नियमाने चालणारी पार्टी आहे.
हो, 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 हो. हम्म, हम्म.
आता भारसाकळे यांनी दर्यापूरला अं दुसऱ्या पक्षाचं काम केलेलं आहे.
हम्म. हो, हो, तो एक मोठा विषय घातलाय.
एक मोठा विषय तो पानाचा प्रचार त्यांनी केलेला आहे.
हम्म. हो, कॅप्टन, हो, हो, तो पण आलेला आहे.
त्यांचा एक व्हिडिओ,
हम्म.
युती धर्म त्यांनी पाळलेला नाही.
पाळला नाही. येस. हम्म, हम्म, हम्म.
युती धर्म असताना कॅप्टन अभिजित अडसूळ युती धर्मा युती पक्षामध्ये उभे होते आणि यांनी बुंदेलाचा प्रचार केलेला आणि हे याचे सुद्धा पुरावे आहेत ना.
बरोबर. वेगळंच काम केलं.
हे किंवा देवेंद्र फडणवीस किंवा जे काही प्रदेश अध्यक्ष आहेत त्यांना काय दिसले नसतील का?
अगदी हो हो. हम्म हम्म. बरोबर.
मग त्यांच्यावर का कारवाई नाही?
बरोबर.
त्यांचे ते व्हिडिओ आहेत आमचे.
हो हो.
बरं, माझं तर मी तर राजीनामा दिला होता तर मी खुलेआमच प्रचार केला त्यांच्या विरोधात.
हम्म. हो बरोबर हो.
पण जे दहा लोक आहेत त्यांचे पुरावे आहेत का यांच्याकडे?
हम्म हम्म
यांनी जे निलंबन केलं, मग हे आमदार प्रकाश भारसाकळे यांना निलंबित का नाही करत?
हम्म. बरोबर आहे. म्हणजे मी
असा शिस्तप्रिय पक्ष आहे का यांचा?
हो हो. म्हणजे लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण अशा पद्धतीने आमदाराचं ते वर्तन झालं असं म्हणता येईल मग.
असंच म्हणणं शंभर टक्के असंच आहे.
हम्म हम्म.
कारण की देवेंद्र फडणवीसने यांच्यावर कारवाई केलीच पाहिजे की यांचे पुरावे आहेत ना, व्हिडिओ आहेत, पुन्हा महाराष्ट्रभर व्हिडिओ त्यांचे गेलेले आहेत.
बरोबर. हो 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 हो. हो गाजले गाजले.
माझ्या सुद्धाकडे त्यांचे सगळे पुरावे आहेत.
हो हो हो.
पाहिजे असतील तर मी आज किंवा उद्याच्या याच्यात ते पण शो करणारच आहे.
बरं.
मग यांच्यावर कारवाई का नाही?
हम्म.
आणि येणाऱ्या काळात आमदार प्रकाश भारसाकळे यांना जर निलंबित केलं नाही तर मी त्याच्यासाठी सुद्धा उपोषणाला बसणार आहे की बा त्यांना निलंबित करा किंवा या दहा अकरा लोकांचं निलंबन पत्र मागे घ्या.
हम्म. हम्म हम्म. अच्छा.
काय करता येईल आता ते आपण येणाऱ्या काळात बघूच.
एकंदरीत या प्रकरणामुळे अकोला जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये एक वेगळंच वादळ निर्माण झालं असं म्हणायला हरकत नाही. कॅमेरामन सुरेश प्रल्हाददातार, sakshidar न्यूज, अकोट.
ते राहिला.